आदरणीय सर्व माझे सराफ बांधव असतील, आमचे सराफ सुवर्णकार समिती असेल आणि माझे सर्व समाजातील बांधव असतील, आज आम्ही एक सराफाची मुलगी म्हणून इथे आलेलो नाहीयेत, तर मी एक मराठा समाजाची महिला आहे आणि मी सराफ सुवर्णकार समितीची पुणे जिल्ह्याची अध्यक्ष आहे. तर मी या नात्याने सर्व महिलांच्या वतीने मी एवढंच शासनाला सांगू इच्छिते, तुम्ही महिलांना 50% आरक्षण देताय हे तर बरोबर आहे, मग 50% आरक्षण देताय तर महिलांचं संरक्षण आज आहे का? तुम्ही दादांनी, आमच्या आदरणीय दादांनी सर्व लाडक्या बहिणींना 1500-1500 रुपये दिलेत. आम्ही दादांचा नेहमीच आदर करतो आणि दादा आमच्या नेहमीच पाठीमागं उभा असतात खंबीरपणे. पण दादांना माझी एवढीच विनंती आहे किंवा प्रशासनाला माझी एवढीच विनंती आहे की आपण हे कागदपत्र करून किंवा सही शिक्का घेऊन हे बरोबर आहे का? हे आपण किती दिवस चालवणार आहोत? आणि माझी खरंच महिला असेल, बहीण असेल, सर्व लाडक्या मुली असतील किंवा साधी चिमुकली हो, ती 4 वर्षाची चिमुकली, त्या 4 वर्षाच्या चिमुकलीला आपण लाड पापे घेऊन तिला उठवतो, त्या नराधमाने तिच्यावर अत्याचार तर केलाच केला, परंतु हा अत्याचार करून सुद्धा तो थांबला नाही, तर तो अत्याचार करून सुद्धा त्या मुलीच्या तोंडावर तो दगड मारून तिची निर्घृण हत्या केलेली आहे. मग ह्याला सोडणं कितपत योग्य आहे? बरं, आता तुम्ही ह्यांना सोडताय हे खरंय, तुम्ही जामीन करताय, जामीन सुटतोय, मग त्या परत नराधमाला असं वाटतंय की आपण काही केलं समाजामध्ये तरी चालू शकते. म्हणून माझी प्रशासनाला आणि आदरणीय दादांना, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना, आदरणीय आपल्या शिंदे साहेबांना माझी एक विनंती आहे. सर्व सुवर्णकार सराफ बांधव आहेत माझ्या बरोबर, आमचे बोराडे साहेब अध्यक्ष आहेत, आमचे पोद्दार शेठ आहेत, ह्या सर्वांच्या वतीनं आणि इंदापुराच्या महिलांच्या वतीनं, बारामतीच्या महिलांच्या वतीनं आणि सर्व महिलांचं जर सक्षमीकरण तुम्हाला करायचं असेल शासनाला, तर अगोदर महिला आणि मुली ह्या सुरक्षित असणं खूप गरजेचं आहे. आणि याकरता आदरणीय प्रशासनाने, सर्वच प्रशासनाने, बारामती असेल, माळेगाव असेल, जामखेड असेल, सर्वच आम्ही सर्वांच्या ठिकाणी तहसीलदार साहेबांना, आदरणीय SP साहेबांना, सर्वांना लिखित लेटर दिलेले आहेत. तर त्याचा त्यांनी आदरपूर्वक सन्मान केलेला आहे, सन्मान करतील आणि आम्हाला मदत करतील अशी मी आशा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.